नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
पण तुम्हाला जर संविधान बदलवायचं असेल तर बिनधास्त तुम्ही संविधान बदला, पण संविधान लिहिण्यासाठी जर तुमच्या मायचा दुसरा एखादा कोणी असेल तर त्याला आणा आणि सांगा संविधान लिहायला.
हो, कुठं लपला असेल काळ्या दिव्याच्या मागे या शाळेत.
माझे वंदन. रुमझुम रुमझुम चाले बुद्ध माऊली, हो फुले उगवली त्यांच्या पाऊली. रुमझुम रुमझुम चाले बुद्ध माऊली, कमळ फुले उगवली त्यांच्या पाऊली. सत्य अहिंसेचा शिकविला धडा, जीवजंतूची केली कला, अर्पुन त्या प्रेमाला. माझे वंदन, माझे वंदन बुद्ध भीमाला, माझे वंदन. लिंबोनीच्या वनात हा काय कुणी, असित मुनीची करणी सत्यवाणी. लिंबोनीच्या वनात हा काय कुणी, असित मुनीची करणी सत्यवाणी. तपस्वी तो मोठा होईल, सुखाचा तो मार्ग देईल संपूर्ण जगाला. माझे वंदन, माझे वंदन.
बुद्ध भीमाला माझे वंदन, बुद्ध भीमाला माझे वंदन, बुद्ध भीमाला माझे वंदन, बुद्ध भीमाला.
डावला भीमाने करुणा सागर, तथागताची महिमा गाजे जगभर. डावला भीमाने करुणा सागर, तथागताची महिमा गाजे जगभर.
विसरू कसे मी बाबा भीमाला, सावरले त्याने या जनाला, केले शौर्य दीपकाला. माझे वंदन, माझे वंदन बुद्ध भीमाला,
माझे वंदन बुद्ध भीमाला, वंदन बुद्ध भीमाला.
नाही, दोनशे घोडे लावल्याशिवाय अंजली भारती आमची भीम जयंती हाय, आमची भीम. आणि बाबासाहेबाला भारतरत्न पुरस्कार मिळाला एकोणीसशे नव्वद मध्ये. जेव्हा व्हीपी सिंगचं सरकार सरकार होतं तेव्हा त्यांना एक एकोणीसशे नव्वद मध्ये बाबासाहेबाला भारतरत्न मिळाला. म्हणजे बाबासाहेब गेल्यानंतर किती वर्षांना मिळाला? छप्पन ते नव्वदचा फासला बघा. जेव्हा माईसाहेब जिवंत होत्या, माईसाहेब तो पुरस्कार घेण्यासाठी गेल्या आणि तो पुरस्कार घेऊन आला. तुम्ही विचार करा, जिवंतपणी तुम्ही प्रेमाच्या चार गाणे गाणाऱ्या लता मंगेशकरला भारतरत्न देता. जिवंतपणी तुम्ही दोन दांडून एक चेंडू खेळणाऱ्या सचिन तेंडुलकरला तुम्ही भारतरत्न देता आणि बाबासाहेबाला छप्पन ते नव्वद मध्ये मेल्यानंतर एवढ्या वर्षाला तुम्ही भारतरत्न देता. म्हणून म्हणायचं आहे का, जर तुम्ही चार प्रेमाचे गाणे गाणाऱ्या लता मंगेशकरला भारतरत्न देत असाल, दोन दांडू एक चेंडू खेळणाऱ्या सचिन तेंडुलकरला भारतरत्न देत असाल, तर हरामखोर हो, बाबासाहेबाला दिलेला भारतरत्न वापस द्या. कारण बाबासाहेब भारतरत्न नाही, बाबासाहेब विश्वरत्न आहे. आमची भीम जयंती हाय, आमची.
दिवस मला आहे रे उपवासा, शाहीर खरात खरे गर्जना, मी हलवी तेरे पाळणा, रडू नको भीमाता बना, मी हलवी तेरे पाळणा. जय भीम. उनारला कुळावे बाळ ग, भीमाईच्या पोटी आलं उदाहरण्या पोटी तुळ चौदावे बाळ ग, जन्मले बाळी.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.